यांचं काय म्हणणं आहे की अबकी बार काय म्हणतायत चारशे पार. मग चारशे पार जर तुमची आत्ता होण्याची तयारी असेल मग तुम्हाला नितीश कुमार का लागतात? नितीश कुमार का लागले? मग जो काही कारभार चाललेला आहे म्हणजे मोदी गॅरंटी, मोदी सांगतात की अमुक अमुक होगा, हे मोदी गॅरंटी आहे. म्हटलं बरोबर आहे, मोदी गॅरंटी आहेच, कारण इकडच्या वर्तमानपत्रात किती बातम्या आल्यात माहिती नाही, पण मी येताना मुंबईतली वर्तमानपत्र पाहिली, काही बातम्या कापून पण आणल्या. एकाच वृत्तपत्रात दोन बातम्या आहेत. एका बाजूला हेमंत सोरेन यांना अटक, घोटाळ्या प्रकरणी ईडीकडून अटक, आणि बाजूला एक बातमी आहे अजित पवार यांना क्लीन चिट, मोदी गॅरंटी. भ्रष्टाचार करा, भाजपात या, कुछ नहीं होगा, मोदी गॅरंटी आहे.
त्यांनी आतापर्यंत जे जे काही निर्णय घेतले ते फक्त कागदावर राहिले. म्हणून चार राज्यामध्ये फक्त मोदी गॅरंटी चालली, इतर गॅरंटी सगळ्या फेल झाल्या. खरं म्हणजे आश्वासन द्यायची आणि त्याची पूर्तता करायची नाही. इथे आश्वासन दिलं, पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढलं. त्यांचं काय, घर बसलेल्या लोकांचे काय बोलायचं? घरी बसलेल्यांना लोक घरीच बसवतात, काम करणाऱ्या लोकांना लोक साथ देतात.